दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. वाल्मिक कराडला घेऊन सीआयडीचं पथक आता केजमध्ये दाखल झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पुण्यात शरण आल्यानंतर वाल्मिक कराडला घेऊन सीआयडीचं पथक केजकडे रवाना झालं आणि आता ते पथक केजमध्ये दाखल झालेलं आहे. वाल्मिक कराडला कोर्टात हजर करण्याची शक्यता आहे. आता ते पथक केज पोलीस ठाण्याबाहेर पोहोचलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. मोहसिन, काय या क्षणाचे अपडेट्स?
नक्की सौरभ, केज हद्दीत जे आहे तर वाल्मिक कराड यांना घेऊन सीआयडीचे पथक पोहोचलेलं आहे. मात्र अजून पोलीस स्टेशनला हे पथक पोहोचलेलं नाही. आपण बघतोय की इथे बॅरिकेड लावण्यात आलेलं आहे. काही अंतरावर हे केज पोलीस स्टेशन आहे आणि त्याच्या पुढेच केज न्यायालय आहे. त्यामुळे सुरुवातीला वाल्मिक कराडला जे आहे तर केज पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल, त्यानंतर पोलीस स्टेशनला याची नोंद केली जाईल आणि त्यानंतर त्याचं मेडिकल केले जाईल आणि मेडिकल झाल्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले जाईल. आपण जर बघितलं तर या परिसरात मोठ्या प्रमाणात काही वेळापूर्वी समर्थक जमले होते, मात्र आता इथे पोलिसांचे विशेष पथक जे आहे म्हणजे विशेष कमांडो या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे आणि आपण बघतोय की सगळे इथे जे समर्थक जमले होते सगळ्यांना इथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. सर्वांना बाजू या चौकापासून लांब करण्यात आलेलं आहे, कारण काही वेळात या ठिकाणी वाल्मिक कराडला घेऊन सीआयडीचं पथक इथे पोहोचणार आहे आणि त्यानंतर या सीआयडीच्या पथक जे आहे तर त्याला पोलीस स्टेशनला नेऊन नोंद करतील, त्यानंतर त्याचं शासकीय रुग्णालयात एक मेडिकल होईल आणि त्यानंतर जे आहे तर त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. त्यानंतर न्यायालय नेमकी काय वाल्मिक कराडबाबत काय हे पोलिसांकडून काय काय गोष्टी न्यायालयात सादर केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता काही क्षणात जो आहे तर वाल्मिक कराड या ठिकाणी सीआयडीचं पथक त्याला घेऊन पोहोचणार आहे आणि त्याची तयारी जवळपास ही आपण बघतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. रस्त्यावर कुणालाही फिरकू दिलं जात नाहीये, फक्त जी वाहनं आहेत त्यांना सोडलं जात आहेत. मात्र जे समर्थक या ठिकाणी काही वेळापूर्वी जमले होते त्यांना सगळ्यांना हाकलून हुसकावून लावलेलं आहे आणि पोलिसांचा अशा पद्धतीने चोख बंदोबस्त या ठिकाणी रस्त्या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि काही वेळातच या पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तर वाल्मिक कराडला आणलं जाणार आहे. मात्र त्यापूर्वी असा तगडा बंदोबस्त जो आहे तर या ठिकाणी बीड पोलिसांचा पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड हा काही वेळात या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये सादर केले जाईल. मात्र त्यापूर्वी जे आहे तर या ठिकाणी रस्त्यांवर जे आहे तर सगळा ताबा जो आहे तर पोलिसांनी घेतलेला आहे आणि बाजूलाच इथे आपण बघितलं तर केज पोलीस स्टेशन आहे आणि याच केज पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडला आणले जाणार आहे. मात्र आपण बघू शकतो, हे बघा या ठिकाणी पोलीस बघा गल्ली गल्लीत घुसून जे आहे तर समर्थकांना जे आहे तर हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला जातोय. हे व्हिज्युअल आपण बघू शकतो की पोलीस जे आहे तर आता रस्त्यावर उतरलेले आहे आणि कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे यासाठी पोलीस खबरदारी घेताना पाहायला मिळतात. वाल्मिक कराडला या ठिकाणी आणले जाणार आहे आणि त्यामुळे कोणत्याही समर्थकांची गर्दी होणे याची काळजी घेतली जाते आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि या चोख बंदोबस्तामध्ये वाल्मिक कराड या ठिकाणी पोहोचणार आहे. मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी सौरभ आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चितच, आणि आपण बघतोय मोहसिन की पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहेच आहे, सोबत ह्यानंतर पुढची कारवाई कशी असणार आहे, त्याच्यावर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेमकं कुठे नेण्यात येईल?
सौरभ, सगळे कार्यालय इथे जवळजवळच आहे. आपण जर बघितलं तर केज पोलीस स्टेशन आहे आणि त्याच्या जवळच न्यायालय देखील आहे. त्यामुळे सुरुवातीला त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात येईल, त्याच्या नोंद करण्यात येईल आणि नोंद केल्यानंतर त्याला जे आहे तर शासकीय रुग्णालयात त्याचं मेडिकल केलं जाईल आणि मेडिकल केल्यानंतर त्याला न्यायालयात सादर केलं जाईल. आणि या जी माहिती मिळते त्यानुसार पहिल्यांदा फक्त CIDचं पथक जे आहे तर खंडणी प्रकरणात त्याच्यावर आरोप ठेवण्यात आलेले आहे आणि त्यानुसार ही सगळी पुढची प्रक्रिया होणार आहे आणि पोलिसांकडून न्यायालयात पोलीस कोठडीची मागणी केली जाऊ शकतात. आता न्यायालय यावर किती दिवसाची पोलीस कोठडी देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सुरुवातीला खंडणी प्रकरणात जे आहे तर CID कडून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर कोर्टात मांडल्या जाऊ शकतात. सौरभ,
निश्चितच आपण बघतोय की ह्यामागे पुढे अनेक घडामोडी देखील घडणार आहेत. पण मोहसिन, आपण बघितलं तर काही वेळापूर्वी पोलीस तिथल्या काही कार्यकर्त्यांना हुसकावून देखील लावत होते. ते जेव्हा वाल्मिक कराड शरण आला त्यानंतर अनेक समर्थकांनी गर्दी केलेली होती. केजमध्ये सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती होती का?
नक्कीच अजूनही रस्त्यावर आपण बघितलं तर जिथपर्यंत नजर जाईल सगळे पोलीस पोलीसच तिथे दिसतात. इकडे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे पोलीस स्टेशन आहे इथे आणि हे पोलीस स्टेशनच्या याच पोलीस स्टेशनमध्ये काही वेळात जे आहे तर वाल्मिक कराडला आणलं जाणार आहे आणि त्यामुळे हे पोलीस अक्षरशः रस्त्यावर ठिकठिकाणी गस्त घालताना आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांच्या व्हॅन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोणीही इकडे गर्दी होऊ नये आणि काही वेळापूर्वी आपण जर बघितलं तर केज पोलीस स्टेशनच्या बाहेर काही समर्थकांनी गर्दी केली होती आणि त्यामुळे पोलिसांनी या सगळ्यांना हुसकावून लावलेला आहे. लांबपर्यंत ह्या रस्त्यावर कुणालाही फिरकू देत नाहीये. फक्त जी वाहनं आहे सार्वजनिक ती वाहनांना फक्त या रस्त्यावर जाण्याची मुभा आहे आणि या सगळ्या रस्त्यांवर सध्या पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. सौरभ,
निश्चितच मोहसिन, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय की वाल्मिक कराडला घेऊन आता सीआयडीचं पथक थेट केजमध्ये दाखल झालेलं आहे. पुण्यात शरण आल्यावर वाल्मिक कराडला घेऊन सीआयडीचं पथक केजकडे रवाना झालं. ते आता अगदी काही वेळापूर्वी इथे पोहोचलेले आहेत आणि केज कोर्टाबाहेर सुद्धा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी बघायला मिळते. आता सध्या पथक काही क्षणांमध्ये केज पोलीस ठाण्याबाहेर येणार आहे आणि तिथे सुद्धा कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात, समर्थकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मात्र तिथला पोलीस बंदोबस्त आता वाढवण्यात आलाय. पोलिसांकडून या सगळ्या कार्यकर्त्यांना तिथून हटवण्यात आलेलं आहे.